नमस्कार. काही रास जन्मतः स्थिर असतात, काही रास वादळांसारख्या असतात, पण एक रास आहे जी बाहेरून खूप शांत, स्थिर आणि साधी दिसते, पण आतून मात्र तिचं मन सतत बोलत असतं. ही रास म्हणजे वृषभ राशी. वृषभ पृथ्वी तत्व, शुक्रीय रास, पण मन सतत भरकटलेलं. वृषभ लोकांचं आयुष्य म्हणजे एक शांत नदी, शांत दिसणारी, स्थिर दिसणारी, पण खोलवर गेलं की तळाला हजारो विचारांची वावटळ. ही रास दोन गोष्टींवर जगते, प्रेम आणि स्थिरता. पण जीवन नेहमी तोडून तोडून ह्याच दोन गोष्टींची परीक्षा घेतं. स्वभाव शांत, पण मनात न बोललेली वेदना. वृषभ लोक स्वतःच्या भावना खूप काळ मनात ठेवतात. त्यांना बोलता येतं, पण फक्त विश्वास असलेल्या व्यक्तीशी. आणि आयुष्यभरात त्यांना अशा फारच थोड्या व्यक्ती भेटतात. त्यामुळे त्यांचं मन नेहमीच ओझं घेऊन जगतं. का? कारण वृषभ रास खूप खोल संवेदनशील रास आहे. ही संवेदनशीलता म्हणजे कमकुवतपणा नाही, ती त्यांची ताकदही आहे आणि त्यांचा सनातन संघर्षही. जन्मतःच वृषभ राशीला मिळालेली पाच देणग्या: असीम सहनशक्ती, निष्ठा, धीर, प्रेम टिकवण्याची क्षमता आणि कुटुंबाशी खोल बांधिलकी. पण या पाच गुणांमुळेच त्यांना आयुष्यात सर्वात जास्त त्रास सहन करावा लागतो. ते कधीही जगाला सांगत नाहीत की त्यांना काय वेदना आहेत. कोणावर अवलंबून राहायला त्यांना आवडत नाही आणि कोणाला दुखवायला ते कधीच तयार नसतात. आणि त्यामुळे त्यांचं मन सतत स्वतःलाच खात राहतं. आज आपण बघणार आहोत वृषभ राशीचं दुःख का, कशामुळे, कधी जास्त तीव्र होतं, नातं टिकवण्यासाठी आवश्यक उपाय आणि शेवटी वृषभ राशीसाठी येणारा सुवर्णकाळ. मित्रांनो, शेवटपर्यंत video नक्की बघा, कारण पुढे तुमचं जीवन बदलणारं सत्य तुम्हाला कळणार आहे. वृषभ रास दिसते तशी सोपी नाही. लोक म्हणतात वृषभ रास हट्टी आहे. हो, हट्टी आहे, पण का? कारण या राशीला बदल आवडत नाही. या राशीला अस्थिरता आवडत नाही. त्यांना हवं असतं शांत जीवन, विश्वासू लोक, स्थिर नातं आणि साधी माणसं. पण जग असं कुठे ऐकून घेतं? जिथे वृषभ मनापासून देतात तिथे जग त्यांना परत देते प्रलोभन, तुटलेली नाती, विश्वासघात आणि अचानक येणारे जीवनातील धक्के. वृषभ रास शांत असते, पण नशीब त्यांच्यासोबत शांत राहत नाही. मनातल्या वेदना, पण चेहऱ्यावर शांतता. वृषभ रास कधीच बोलत नाही की त्यांना काय त्रास होतोय, कधीच दाखवत नाही की ते आतून कोसळलेत. त्यांच्या दुःखाचं एक गुपित आहे, ते मनातलं दुखणं हृदयात बंद करून ठेवतात. कोणी त्रास दिला तरी ते भिडत नाहीत, फक्त शांतपणे सहन करतात. पण जिथे जिथे ही शांतता आहे तिथे तिथे मनातले भार खूप भारी असतात.
ग्रहांची खेळी का मिळतात वृषभ राशीला जास्त परीक्षा? वृषभ राशीचा स्वामी शुक्र ग्रह प्रेम, सौंदर्य, पैसा, कला यांचा कारक. शुक्राचे दोन्ही बाजू आहेत, सोबत दिली तर उंच भरारी, दोष दिला तर नात्यातील आगी, आर्थिक ताण आणि मनातील रिकामेपण. शनी आणि राहू यांचे दृष्टियोग जर वृषभावर आले तर त्यांचे जीवन शांततेतून संघर्षाकडे वळायला वेळ लागत नाही. वृषभ राशीच्या आयुष्यातील तीन मोठे संघर्ष. एक, नाती देतात अत्यंत खरे प्रेम, पण परत मिळत नाही. वृषभ रास जेव्हा प्रेम करते तेव्हा शेवटपर्यंत करते, पण त्यांना भेटतात स्वार्थी लोक, वापरून घेणारी माणसं आणि बदलणारी नाती. दोन, आर्थिक चढउतार, अचानक आलेले नुकसान. शुक्र दोष असल्यास पैसा येतो पण टिकत नाही. तीन, मानसिक शांततेचा अभाव, बाहेरून शांत, आतून संघर्ष. त्यांना बोलायला अवघड, त्यांच्या भावना खोल आणि जखमा दीर्घकाल टिकणाऱ्या. ज्योतिषीय उपाय अचूक आणि प्राचीन ग्रंथानुसार. कधी कधी आपण खूप प्रयत्न करूनही आयुष्यात अडकतो. मन म्हणतं, मी एवढं चांगलं करतो तरी नशीब माझ्या विरोधात का उभं राहतं? वृषभ राशीच्या अनेक लोकांमध्ये हा प्रश्न खूप खोलवर असतो. पण प्राचीन ज्योतिष सांगतं, ग्रह तुम्हाला थांबवत नाही, ते तुम्हाला घडवत असतात. शुक्र ग्रहाची शांतता वृषभ राशीचा आधारस्तंभ. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्र कमजोर झाला की नाती तुटतात, पैशाचा ओघ थांबतो, सौंदर्य, आकर्षण, आत्मविश्वास कमी होतो, मन भ्रमित होतं, आयुष्यात स्थैर्य राहत नाही. शुक्र मजबूत करण्यासाठी उपाय: रोज सकाळी पांढरी वस्तू दान करा. दूध, साखर, खीर. शुक्रवारी देवी लक्ष्मीचं पूजन करा. सुगंध वापरा, चंदन, गुलाब, मोगरा. पांढरे कपडे, हलका सुगंध, स्वच्छ घर हे शुक्राला बल देतात. शुक्र मंत्र ओम शुक्राय नमहा एकशे आठ वेळा जप करा. राहूचा त्रास, वृषभ राशीला अचानक दुःख देणारा ग्रह. राहू जेव्हा वृषभ राशीत किंवा सप्तम, अष्टम भावात सक्रिय होतो तेव्हा नाती बिघडतात, जोडीदाराशी वाद, गैरसमज, अचानक नुकसान, मानसिक गोंधळ, चुकीचे निर्णय. राहू शांत करण्यासाठी उपाय: उडदाची डाळ, काळे वस्त्र दान करा. दर शनिवारी काळ्या कुत्र्याला खायला द्या. मनात भीती, असुरक्षितता आली की हिंगुळ स्तोत्र वाचा. शनीचा प्रभाव, वृषभ राशीच्या धैर्याची परीक्षा. शनी जेव्हा वृषभ राशीला साडेसातीत भुया कष्ट देतो तेव्हा आर्थिक चढउतार, मेहनत खूप पण फल कमी, जबाबदाऱ्यांचे ओझे, मानसिक थकवा, कुटुंबातील दुरावा. शनी शांतीचे उपाय: शनिवारी तिळाचे तेलदान, पीपळ वृक्षाला प्रदक्षिणा, शनी स्तोत्र अथवा हनुमान चालिसा, काळे तीळ, लोखंड दान, हनुमान मंदिरात नारळ फोडा.
कार्य उपाय. प्रत्येक ग्रह आपल्या कर्माशी जोडलेला आहे. वृषभ राशीचा सर्वात मोठा धडा म्हणजे आळस सोडून सातत्याने प्रयत्न करणे. तुमच्यासाठी मुख्य उपाय, रोज वीस मिनिटे सूर्यनमस्कार. घरात पाणी साठवण टाळा, ऊर्जा अडकते. रोज तीस सेकंद फक्त आज मी जे करेन ते मला यश देईल अशी सकारात्मक प्रतिज्ञा करा. वृषभ राशीसाठी येणारा सुवर्णकाळ, दहा मोठे बदल. एक, कर्माचे फळ प्रत्यक्ष दिसायला सुरुवात, धैर्याचं फळ मिळणार. वर्षानुवर्षे तुम्ही मेहनत केली, परिस्थितीला शरण गेलात, पण हार मानली नाही. आता कर्मयोगाचा दरवाजा उघडतोय. कामाचं कौतुक, आर्थिक वाढ, लोकांचा आदर, जुने प्रयत्न यशस्वी होईल. नाव प्रतिष्ठा वाढेल. तुम्ही जे पेरलं ते आता फुलांच्या रूपात परत येणार आहे. दोन, अचानक आर्थिक वाढ, सर्वात शक्तिशाली बदल. ही वेळ वृषभ राशीची आर्थिक बाजू मजबूत करणारी. नवी नोकरी, बढती, साईड बिझनेस, जमीन, जुमल्यातून फायदा, अपेक्षित नसलेले पैसे, कर्ज कमी होणे. वृषभ हा धनकारक शुक्राचा प्रिय. आता त्याचा आशीर्वाद अधिक शक्तिशाली होईल. तीन, करिअरमध्ये प्रचंड उंची. तुमच्या कामामुळे लोक प्रभावित होतील. नव्या संधी तुमच्याकडे स्वतः येतील. मोठे प्रोजेक्ट, लीडरशिप रोल, परदेशातून संधी, क्लायंट वाढ, तुमच्या कौशल्याला मागणी येईल. तुमची शांत मेहनत आता प्रकाशझोतात येणार आहे. चार, नातेसंबंधातील जुने त्रास संपतात. वृषभ नात्यांमध्ये तडजोड खूप करतो, पण त्या तडजोडींचं फळ मिळत नव्हतं. पण आता संबंधात शांतता, स्थिरता आणि प्रेम वाढेल. मिसकम्युनिकेशन संपेल, जोडीदार समजून घेईल, नातं परत सुंदर होईल, जुन्या तणावांचा अंत होईल. ज्यांनी तुम्हाला गमावलं त्यांना तुमची किंमत कळेल. पाच, अविवाहितांसाठी स्वप्नातील जोडीदार मिळेल. विवाहयोग मजबूत, योग्य जोडीदार, स्थिर मनाचा आणि प्रेम देणारा व्यक्ती भेटण्याची शक्यता जास्त. प्रेमसंबंध स्थिर होतील, विश्वास वाढेल, लग्नाची चर्चा पुढे सरकेल. सहा, आरोग्यात सुधारणा, मानसिक आणि शारीरिक शांती. मनावरचा ताण, छुपी चिंता आणि भावनिक संघर्ष कमी होणार. झोप सुधारेल, मानसिक क्लॅरिटी येईल, तणाव कमी, पॉझिटिव्ह एनर्जी वाढ. जितकं तुमचं मन शांत होईल तितकं आयुष्य चमकेल. सात, घर, संपत्ती, वाहन, मोठे फायदे. वृषभ राशीचा सुवर्णकाळ घर आणि संपत्तीमध्ये बदल घेऊन येतो. घर खरेदी, जमीन व्यवहार, प्रॉपर्टीत गुंतवणूक, वाहन खरेदी, घरात शांतता आणि समृद्धी नांदेल. तुमच्या घराचा दरवाजा लक्ष्मीच्या प्रकाशाने उजळणार.
आठ, आध्यात्मिक प्रगती, आयुष्य बदलवणारी शांतता. या काळात वृषभ राशीच्या मनात सकारात्मकता वाढेल. ध्यान, प्रार्थना, आध्यात्मिक अनुभव, अंतर्मनाची शांती, आत्मविश्वास वाढेल. तुम्ही स्वतःचं खरं स्वरूप ओळखाल, तुमची किंमत तुम्हालाच समजेल. नऊ, मित्र, कुटुंब, समाजात प्रतिष्ठा वाढेल. लोक तुम्हाला आदर देतील, तुमच्या बोलण्याला वजन येईल, समाजात तुमचं स्थान मजबूत होईल. दहा, जुने स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आली. एक स्वप्न जे अनेक वर्षांपासून मनात होतं, पण वेळ, पैसा, संधी किंवा परिस्थितीमुळे थांबलेलं. ही वेळ ते पूर्ण होण्याची आहे. जिथं तुम्ही हरलात असं वाटलं, तिथंच तुम्ही जिंकणार. वृषभ राशीचा काळ सुरू झाला आहे. जग तुम्हाला अंडरएस्टिमेट करत राहिलं, पण तुम्ही तुमची किंमत सिद्ध करणार. हा काळ तुमचा आहे, तुमच्या कष्टाचा, प्रेमाचा, संयमाचा आणि तुम्ही सहन केलेल्या प्रत्येक वेदनेचं उत्तर आता ब्रह्मांड देणार आहे. कमेंटमध्ये आपले विचार मांडायला आणि तुमची ज्या देवावर श्रद्धा आहे त्यांचं नाव लिहायला विसरू नका. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.